देवघरात पाण्याचा तांब्या भरून ठेवल्याने काय घडते, त्या पाण्याचे नंतर काय करावे? नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हिंदू धर्मशास्त्रानुसार आपल्या देवघरात जल म्हणजेच पाणी हे 24 तास घरात नेहमी असावे. एखाद्या कलशात, तांब्यात, ग्लासमध्ये हे पाणी आपण नक्की ठेवावे. यामुळे काय होते तर ज्या घरातील देवघरात पाणी असते त्या घरात सुख, समृद्धी व शांती लाभते. अशा देवघरातील मूर्तींना तडे जात नाहीत किंवा कधीच फुटत नाहीत. अनेक लोकांच्या देवघरातील मूर्ती ह्या तडकतात, फुटतात आणि त्यामुळे अपशकून घडून येतो. आणि म्हणूनच आपण हे टाळण्यासाठी आपण आपल्या घरातील देवघरात तांब्याभर जल अवश्य ठेवावे. तांब्याच्या, चांदीच्या पात्रात हे जल आपण ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी म्हणजेच तुम्ही सकाळी देवपूजा करणार असाल तेव्हा आदल्या दिवशी ठेवलेलं पाणी आपण आपल्या घरातील एखाद्या झाडाच्या बुंध्याशी ओतून द्या आणि नवीन पाणी आपण त्यात भरायचं आहे. जवळपास एखादी नदी किंवा सरोवर असेल तर त्यात देखील आपण हे जल समर्पित करू शकता. त्यानंतर आपण पुन्हा नव्याने हे जल भरून ठेवायचे आहे. यामुळे कुटुंबात समाधान नांदू लागते. अनेक जण देवघरातील आपण जो दिवा लावतो तो फुंकर मारून विझवण्याची चूक करतात. मात्र असा कोणताही दिवा, कोणतीही समई किंवा पंचारती ही आपण फुंकर मारून कदापिही विझवू नये. हा अग्निदेवतेचा अपमान मानला जातो. यामुळे अग्निदेवतेची पवित्रता खंडित होते आणि म्हणून हे आपण चुकूनही करू नये. अगरबत्ती देखील आपण फुंकर न मारता विझवावी. आपण आपल्या घराच्या बाहेर चौकटीच्या दोन्ही बाजूला आपण शुभलाभ हे नक्की लिहावे किंवा आपण स्वस्तिक सुद्धा काढू शकता. घराच्या चौकटीच्या दोन्ही बाजूला असे शुभलाभ किंवा स्वस्तिक काढल्याने आपल्या घरात मंगलमय वातावरण निर्माण होते. सर्व कामे अगदी विनाबाधा पार पडतात, त्यात बाधा येत नाही. प्रत्येक वेळी आपण घरात येताना या स्वस्तिकचे दर्शन घेऊनच घरात प्रवेश केला तर घरात आनंद, सुख, समाधान, संपदा या सर्व गोष्टी घरात आपोआप येतात. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच Subscribe करा. धन्यवाद.